मंडळी, मायणी ह्या ठिकाणी चालू असणाऱ्या ओपन बैलगाडी शर्यत मैदानामध्ये आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर हा मित्रांनो पळालेला आहे. आपल्याला माहीत असेल, मुळशी का मायणी या ठिकाणी बकासूर पळणार असे दोन्हीकडं बकासूरच्या चिठ्ठ्या मित्रांनो निघत होते. तर मायणी मैदानामध्ये बकासूर आपला पळालेला आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर अशा पद्धतीची लढत या गटामध्ये झाली. तर आपला बकासूर गट क्रमांक 37मध्ये मित्रांनो मायणी या ठिकाणी पळालेला आहे आणि गटपास मित्रांनो झालेला आहे. बकासूर बरोबर आज बब्या पळालेला आहे. सुट्टीपासूनच सुंदर अशा पद्धतीची गाडी मित्रांनो ही पळालेली आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बकासूर आणि बब्या. आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर हे या गाडीचे ड्रायव्हर होते आणि सुंदर अशी लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली आणि आपला बकासूर गट पास होऊन मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेला आहे. सुंदर अशी गाडी पळालेली आहे. बराच वेळ बरेच जण कमेंट वगैरे करत होते की बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे आणि कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे. तर आता या मायणी मैदानामध्ये आपणा सर्वांचा आवडता बकासूर मित्रांनो पळालेला आहे आणि गटपास झाला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे.